नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी सुषमा कोकणची राणी. काल आपण गेलो होतो इथे दादर मार्केटमध्ये. तर दादर मार्केटमधून मी हे सगळे खरेदी केली गुरुवारच्या पूजेसाठी. हे दीपस्तंभ घेतलेला आहे. हा वेगळ्या पद्धतीने सेप ह्याचा बनवलेला आहे. हे छोटे छोटे पाट आहेत. पाट म्हणण्यापेक्षा आपण त्यांना चौरंग म्हणू. हे भरपूर साईजमध्ये आणि वेगवेगळ्या छान छान सुंदर डिझाईनमध्ये मिळतात. मी ह्या लाकडाच्या ह्याच्यामध्ये मला हे बेटर वाटले. बाकी गोल्डन सिल्वरमध्ये पण मिळतात, पण ते लवकर खराब होतात. हे दोन घेतलेले आहेत. हे ज्या पण बायका आपल्याकडे पाया पडायला येणार त्यांच्यासाठी एक भेटवस्तू छोटीशी घेतलेली आहे. ही घेतलेली आहेत गुलाबाची फुलं. ही फुलं मला पडली जवळजवळ ऐंशी रुपये. हा पूर्ण बंच पडलेला आहे. याच्यामध्ये काहीतरी वीस वीस की पंचवीस फुलं आहेत, आठवत नाही आहेत मला आता. हे सगळे जे आपल्याला सामग्री पूजेसाठी लागणार आहे ती मी घेतलेली आहे. आणि काल लाईव्ह स्ट्रीममध्ये बरेच जण विचारत होतात काय शॉपिंग केली, तर ही शॉपिंग केली मी काल दादर मार्केटमध्ये जाऊन. मला तिकडून फुलं वगैरे घ्यायला, म्हणजे फ्रूट फुलं, भाज्यापाल्या सगळंच आवडतं. सो हे सगळी फुलं वगैरे घेतलेले आहेत. आता हे थोडी पाण्याने वॉश करावे लागतील, त्याच्यानंतर पूजेमध्ये घ्यावे लागतील. माहीत नाही ब्लॅक ब्लॅक काय आहे याच्यावरती, की असंच असतं. ह्या वेण्या आहेत, वेण्या फार सुंदर आहेत बरं. वेण्यांची डिझाईन मला खूपच आवडली, खूप म्हणजे खूपच आवडली. बाकीच्याही ही आहे, थोडंसं हे क्रॉस झालेलं आहे. पिशवीमधून आणताना हे सगळं क्रॉस झालं थोडंसं. किती सुंदर डिझाईन आहे. बाकीच्याही डिझाईन फार सुंदर होत्या बरं, बट मला ही आवडली म्हणून मी ही घेतली. आणि ह्या मी दोन घेतलेल्या आहेत. दोन यासाठी कारण की आपल्याकडे दोन घट असणार आहेत. मला थोडी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे माझा आवाज चेंज येत असेल किंवा तुम्हाला. तर ह्या दोन वेण्या आहेत घेतलेल्या, फार सुंदर वेण्या होत्या. असं वाटत होतं की सगळ्याच वेण्या घ्याव्या. हे हार हे हार आहेत सगळे. ह्या दोन प्रकारच्या भाज्या आहेत, म्हणजे की मेथी आणि लाल माठ. सॉरी, हे लाल माठ आहे आणि ही मे अरे हां ही मेथी आहे आणि हे लाल माठ आहे. ही कोथिंबीर आहे. ही भाजी घेतली काल. गाजर, गाजरचा हलवा बनवण्यासाठी गाजर छान घेतलेले आहेत. नारळ, फ्रूट्स सगळे लागणार आहेत ते.
हे पूजेसाठी लागतं. तर मी हे वेगवेगळ्या पद्ध पद्धतीचे आणलेले आहेत. चार पाच प्रकार आहेत ह्याच्यामध्ये. इथे बघाल तुम्ही, आम्ही ह्यांना मोराचे डोळे म्हणायचो. माहीत नाही मला नक्कीच हे मोराचे डोळे आहेत की काय, बट हे का झाडावरती उगवतात बरं, मो मोराचे डोळे नाही आहेत. पण असं गावी आम्हाला कोकणामध्ये असं सांगितलं जायचं घरी की हे मोराचे डोळे आहेत करून. सो <laughs> तुम्हाला काय वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगा की नक्कीच हे मोराचे डोळे आहेत की बाबा हे कोणत्या तरी झाडावरती वेळीवरती येणारे हे कोणतं तरी एक छोटंसं फळ आहे, ते देवीला आवडतं. आता हे ह्या साईजमध्ये मी दोन मटके घेतलेले आहेत. हे मटके का घेतलेले आहेत ते मी डेकोरेशनसाठी घेतलेले आहेत, पण हे ह्याच्यावरती झाकणसुद्धा घेतले. म्हटलं नंतर हे डेकोरेशन केल्यानंतर म्हणजे पूजा वगैरे झाल्यानंतर हे आपण घरी कशाला ना कशाला यूज करू शकतो, म्हणून मी ह्याच्यावरती हे झाकणसुद्धा घेतले. आता मी जेव्हा पूर्ण डेकोरेशन करेन तेव्हा तुम्हाला दाखवेनच की मी हे मटके कशासाठी घेतलेले आहेत. थोडंसं इकडून तुटलं आहे वाटतं, नाही तुटलं नाही, दोन्ही पण सेम साईजचे घेतलेले आहेत. हे काही कागदी हे आहेत डेकोरेशनच्या माळा, त्या घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा तुम्ही डेकोरेशन केल्यानंतर बघाल मी का घेतलेल्या आहेत त्या. ही ज्वेलरी माझ्याकडे खराब झाली होती, तर मी ही ज्वेलरी घेतली आणि ही नथ आहे. ते पूर्ण एकत्र पॅकेट येते ना, म्हणून त्यांनी मला कागदामध्ये काढून पुडी बांधून दिली. ॲक्च्युली कितीची असेल नथ कॉमेंट्स करून नक्की सांगा. बऱ्याचशा बारीक सारीक वस्तू सगळंच म्हणजे घ्यायचं होतं, बराच वेळ गेला या सगळ्या गोष्टीमध्ये. आता आज गुरुवार आहे, आज चौथा गुरुवारची पूजा आहे आणि ती पूजा करायची आहे. तर आता आधी आपण सगळं प्रथम पूजेची सगळी तयारी करून घेऊया, पूजा व्यवस्थित मांडून घेऊया, नंतर तुम्हाला भेटते आणि ब्लॉगमध्ये दाखवते सुद्धा कशा पद्धतीने मी पूजेचा पूजेची सगळी व्यवस्था आहे कशा पद्धतीने मांडलेली आहे, केलेली आहे आणि विधीपूर्वक ही पूजा मी कशी करणार आहे. म्हणजे की आज उद्यापन द्यायचं आहे, तर उद्यापन आपण किंवा उद्यापन देतो आपण त्या दिवशी पण अशीच पूजा केली पाहिजे. आणि दर गुरुवारी जसं की मार्गशीर्ष महिन्यामधले चार गुरुवार असतात, तर चार गुरुवारी आपण ही पूजा पूजा आहे ती विधिव्रत केलीच पाहिजे. बरेचसे लोकं ज जे आहेत ते असं करतात की घट मांडतात आणि मग नंतर घट मांडून झाल्यानंतर फक्त पोथी वगैरे वाचतात आणि मग झालं, म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवून संपवतात. बट तसं नसतं. एक विधिव्रत पूजा केल्याने त्याचं फळ आपल्याला खूप छान मिळतो आणि पूजा करण्याची ही सर्वप्रथम पद्धतच आहे. तर आपण ती विधीपूर्वक पूजा करणार आहोत आणि ती मी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग थोडासा मोठा असू शकतो, पण नक्की पूर्ण बघा.
पद्धतीने ही पूजा मांडली आहे. पूजा मांडताना मला ॲक्च्युली व्हिडिओ करायला नाही भेटला. तर हे बघा, हा आहे लाचचा गुरुवार उद्यापनाचा. आत्ताच सगळ्या लेडीज येऊन गेलं, त्यांना ते करंट कुंकवाचं करंट आणलेलं आहे आणि केळी आणि फुल एक असं करून, आणि ही प्रसाद खडीसाखर आणि शेंगदाणे इथे तीर्थ बनवलेला आहे. हा आहे गाजराचा हलवा नैवेद्य म्हणून. अजून पूर्ण जेवणाचा नैवेद्य दाखवायचा आहे बाकी. हे मी कमल तयार केले होते, ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ, तर नक्की बघा.